काळेपडळ तपास पथकाचे धडाकेबाज कामगिरी, आरोपीकडून चोरीस गेलेले एक चारचाकी वाहन व पाच दुचाकी वाहने असा एकूण चौदा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पासष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा नोंद असून नमूद दाखल गुन्ह्यातील आरोपीस इसम यांचा शोध घेणे कामी काळेपडळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार महादेव शिंदे व पोलीस अंमलदार नितीन ढोले यांनी त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने यातील आरोपित इसम नामे नमूद दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली दुचाकी गाडीसह देसाई हॉस्पिटल पाठीमागे पाण्याच्या टाकीजवळ मोकळ्या मैदानात मिळून आला असता त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याचे नाव स्वप्नील नागनाथ वहामणे, वय वर्ष तेवीस, धंदा नोकरी, राहणार लोन लेन नंबर तीन, गजानन नगर समोर फुरसुंगी, पुणे असे सांगितले. तसेच त्याच्या ताब्यात असलेले दुचाकी गाडीच्या कागदपत्राबाबत मागणी विचारपूस केली असता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यामागे त्यास दुचाकी गाडीसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास करता त्यांनी सदरची गाडी ही संकेत पार्क काळेपडळ येथून चोरी केल्याचे कबुली दिली. त्यामुळे सदर गाडीच्या वर्णनावरून काळेपडळ पोलीस अभिलेखावरून माहिती घेता Kalepadal police station register number पासष्ट दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे समजले आहे. तरी नमूद आरोपीस इसम यास दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्यास पोलीस तपास दरम्यान दिलेल्या निवेदनामुळे खालीलप्रमाणे एकूण चौदा लाख पंचवीस हजार रुपयांचं पाच दुचाकी व एक चारचाकी वाहने हे चोरी करून नेलेले मुद्देमाल हा त्याच्याकडून हस्तगत केलेला आहे. एकूण चौदा लाख पंचवीस हजार रुपयांचं वाहने हे नमूद आरोपित इसम याच्याकडून हस्तगत करून काळेपडळ पोलीस ठाणेकडील क्रमांक सहा मधील चोरीस गेलेले वाहन हे चंदननगर पोलीस ठाणेकडील असून वरील प्रमाणे काळेपडळ पोलीस स्टेशन व नोंद असलेले गुन्हे हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त सो परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सो धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मनसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर, अमळ काळंगे पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन शहर प्रमाणे यांच्या सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व यातील तपास अंमलदार पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, दाऊद सय्यद, प्रतीक लहिगुडे, पोलीस अंमलदार शहीद शेख, नसीर देशमुख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, नितीन ढोळे, सदाम तांबोळी, महादेव शिंदे या पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकतकर.